खासदार संजय राऊत यांची सकाळची पत्रकार परिषद नेहमीच चर्चेचा विषय ठरते. त्यातच चंद्रशेखर बावनकुळे यांच्यावर टीका करताना खासदार संजय राऊत यांची जीभ घसरली आहे. राऊत म्हणाले की,
वो है वो जो Bawankule है कोई, हे जे कोणी सद्गृहस्थ आहेत बावनकुळे, हे तेच ना ज्यांनी सहाशे कोटीचा भूखंड एक रुपयाला घेतला आणि महाराष्ट्राची <clears throat> Maharashtra लुटला, हेच ते गृहस्थ ना. सहाशे कोटीचा भूखंड ज्यांनी एक रुपयाला घेतला, असा बालिशपणा आम्ही कधी करणार नाही महाराष्ट्र लुटण्याचा. अरे छोडो, Bawankule कोण आहे यार, क्या है Bawankule? Bawankule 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 रावणकुळे.
राऊतांच्या या विधानाला प्रत्युत्तर देताना भाजपा आमदार तथा मंत्री नितेश राणे म्हणाले,
संजय राजाराम राऊतसारख्या विदूषकांनी आमच्या बावनकुळे साहेबांवर टीका करण्याची हिंमतच करू नये. आज आदरणीय बावनकुळे साहेब राज्याचे महसूल मंत्री आहेत, एक यशस्वी प्रदेश अध्यक्ष आहेत. भारतीय जनता पक्षाला त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेमध्ये फार मोठं यश मिळालेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला या संजय राजाराम राऊतनी आपल्या स्वतःच्या मालकाचा पक्ष संपवला, उद्धव ठाकरेला आज रसातळाला घेऊन गेलेला आहे. आणि दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा तुझ्यासारख्या विदूषकाला अजूनपर्यंत उद्धव ठाकरेंनी का पाळलेला आहे हा प्रश्न कधीतरी उद्धव ठाकरेंनी स्वतःला विचारावं आणि मग तुझ्यासारख्या कामगाराला नोकरीवर ठेवावं.
दरम्यान भाजपा आमदार चित्रा वाघ यांनीही राऊतांच्या विधानाचा चांगलाच समाचार घेतलाय. त्या म्हणतात,
ओ शिल्लक सेनेच्या उरल्या सुरल्या विश्वाचे विश्वगुरु, तुमची बावन्न कुळं जन्माला आली तरी तुम्हाला महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी यांची थोरवी समजणार नाही, त्यांचं काम समजणार नाही. तुम्ही आणि तुमचे नेते यांची वृत्तीच रावणासारखी असुरी असल्याने वारंवार तुम्ही गरळ ओकतात. स्वयंघोषित संपादक तथा घरगड्याने आमच्या उच्च नेत्यांवर बोलणं आणि बिनबुडाचा आरोप करणं म्हणजे सूर्यावर थुंकल्यासारखं आहे. राजकारणात तुमचं अस्तित्व संपत चाललंय आणि म्हणून आलेली विषण्णता तुमच्या बोलण्यातून जाणवते. त्यामुळे या असह्य, बेताल आणि असंस्कृत शब्दांचा जो काही तुम्ही बाजार मांडत आहात ना, तो बंद करा. खरं तर आज माननीय उच्च न्यायालयाने मशिदीवरच्या भोंग्यांवर बंदी आणली, तशी गांजा फुंकून वाजवणाऱ्या या भोंग्यावर देखील बंदी आणायला हवी, म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेची सकाळ तरी शुभ होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.